नमस्कार मंडळी, आज आपण बघूया मूग डाळ न भिजवता मूग डाळीचा शिरा. खूप झटपट होणारा आणि एकदम टेस्टी लागणारा असा गोडाचा शिरा आज आपण बघूया. कोणालाही जमेल असा झटपट होतो आणि टेस्टीसुद्धा लागतो. चला आता रेसिपीला सुरुवात करूया, कसा बनवायचा आहे ते. एक वाटी मूग डाळ, एक वाटी साखर, गरजेनुसार दूध आणि अर्धी वाटी तूप लागणार आहे आपल्याला आणि एक वाटी रवा लागणार आहे, ड्रायफ्रूट आणि थोडीशी विलायची पावडर, हे सर्व साहित्य आपल्याला त्यासाठी लागणार आहे. मूग डाळ फक्त धुवून घेतलेली आहे. तुम्हाला धुवायची नसेल तर तुम्ही थोडंसं ओलं कापड करून पुसून घेऊ शकता आणि पाणी असं सुकण्यासाठी ठेवलेलं आहे फॅनखाली. तुम्ही पाहू शकता मूग डाळ अजून मी एकदा मोकळी करून घेते आणि पुन्हा सुकवण्यासाठी ठेवते. 5 ते 10 मिनिटात छान अशी मूग डाळ आपली सुकते ही. आता मूग डाळ आपली ही सुकलेली आहे. आता आपण भाजून घेऊया छान एकदम खमंग वास येईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. इकडे पॅन ठेवला आहे गरम करायला. एकदम लो फ्लेमवर आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही, एकदम खमंग अशी भाजायची आहे, त्याला असा लालसरपणा येईपर्यंत. तुम्ही पाहू शकता आता एकदम अशी मोकळी झालेली आहे. कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे या डाळीचा आणि सतत असं हलवत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे छान अशी भाजली जाईल सगळ्या बाजूने. अजून थोडा वेळ भाजायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे मी. अशा प्रकारे सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे छान असं भाजलं जाईल. तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे आणि वाससुद्धा छान असा खमंग आलेला आहे. आता आपली ही डाळ भाजलेली आहे. थंड होण्यासाठी आपण आता ही साईडला ठेवून देऊया. एका ताटामध्ये मी काढून घेते, म्हणजे छान अशी थंड होईल आणि नंतर आपण मिक्सरलाही बारीक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता डाळ आता थंड झालेली आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण ही टाकून देऊया आणि मस्त अशी रवाळसर आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. खूप बारीक नाही करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता रवाळसर अशी याची पावडर केलेली आहे. आता इकडे एक पॅन ठेवला आहे गरम करायला, त्यामध्ये आपण आता तूप टाकून देऊया. थोडंच तूप टाकलेलं आहे, लागलं तसं आपण नंतर तूप टाकूया. हे सर्व तूप आपल्याला लागणार आहे, पण आधी मी थोडं टाकून घेतलेलं आहे. आणि त्यावरती आधी आपण जो रवा घेतलेला आहे तो रवा भाजून घेऊया. खमंग असा लो फ्लेमवर छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजलेला आहे. आता आपण हा साईडला काढून देऊया आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला डाळ जी आपण मिक्सरला काढली ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तूप टाकून घेते यामध्ये आणि तूप छान आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तूप आता गरम झालेलं आहे. आता आपण मिक्सरला काढलेली जी डाळ आहे ती यामध्ये टाकून देऊया आणि छान अशी भाजून घेऊया. आता ही आपल्याला खूप भाजायची गरज नाही, कारण आपण आधी डाळ भाजलेली आहे. फक्त तुपामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे. 2 मिनिटे लो फ्लेमवर आपण ही आता परतून घेऊया. खूप टेस्टी आणि झटपट होणारा हा असा मूग डाळीचा शिरा आहे. पाहुणे आल्यानंतर सुद्धा तुम्ही हा झटपट करू शकता किंवा मुलांना सुद्धा नाश्त्याला हा देऊ शकता तुम्ही. खूप पौष्टिक असा शिरा आहे मंडळी. आणि पूर्ण तूप आपल्याला या डाळीच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे या रव्यामध्ये छान पद्धतीने. आता पूर्ण हे मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता छान असा सुगंध सुटलेला आहे तुपाचा. आता यामध्ये आपण जो भाजून घेतलेला रवा साईडला काढून ठेवला होता तो आता यामध्ये आपण टाकून देऊया आणि तो सुद्धा या आपण डाळीमध्ये मिक्स करून घेऊया छान.
मिक्स झालेला आहे रवा आणि हे डाळीचं मिश्रण आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. आणि आवश्यकतेनुसार आता आपण यामध्ये दूध टाकून घेऊया. तुमच्याकडे दूध नसेल तर तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता किंवा अर्ध दूध आणि अर्ध पाणीसुद्धा घेऊ शकता. थोडं थोडं करून घालायचं आहे, जसं लागेल तसं. मी एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये थोडं थोडं करून टाकते, एकदम नाही दूध घालायचं आपल्याला. अशा पद्धतीने दूध आता पूर्ण आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सर्व दूध आता यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण साखर टाकून देऊया. जी एक वाटी आपण साखर घेतलेली आहे ती पूर्ण साखर आपण यामध्ये मिक्स करायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि पूर्ण साखर यामध्ये विरघळू द्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे, म्हणजे सर्व साखर यामध्ये मिक्स होईल छान. सर्व साखर छान आता मिक्स झाली आहे. 2 मिनिटे आपल्याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे साखरेचं जे पाणी झालेलं आहे ते पूर्ण यामध्ये आटून जाईल. आता साखरेचं पाणी पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आपला मस्त असा हा शिरा तयार झालेला आहे, एकदम टेस्टी असा. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट पावडर टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता आणि विलायची पावडरसुद्धा टाकून घेत आहे यामध्ये. दोन्ही आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. अगदी 2 मिनिटे आपल्याला आता हे मिक्स करायचं आहे. गॅस बंद केला तरी चालेल. आपला शिरा तयार झालेला आहे. खूप टेस्टी असा लागतो, एकदम हेल्दी असा आपला शिरा आहे. मूग डाळ न भिजवता तुम्ही असा झटपट असा शिरा करू शकता नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता तुम्ही मंडळी. तुम्ही चॅनलवर नवीनच पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत माझ्या व्हिडिओचे रेसिपीचे अपडेट येईल. आता आपण एका डिशमध्ये हा शिरा काढून घेऊया मंडळी. खूप छान असा टेस्टी भन्नाट लागणारा शिरा आपला तयार आहे. एका डिशमध्ये आता मी काढून घेते. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तुमचा अमूल्य रिप्लाय कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मूग डाळ खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. मूग डाळीमुळे पचनशक्ती सुधारते. मूग डाळीमुळे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. त्यामुळे मूग डाळीचा आहारात समावेश केलाच पाहिजे. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशा छान छान मस्त स्वीट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.